प्रसिद्ध कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने श्रीदेव भूतनाथांना एका रात्रीत एकावातीत मंदिर बांधण्याची इच्छा असते महाजन बांतू साहेबा यांच्या आख्यायिकेनुसार भूतनाथाचे तरंग डोंगर माळरानाच्या दिशेने वेगाने जातात आणि नंतर माघारी फिरतात या पारंपरिक उत्सवाची पुणवेला जोरदार सुरुवात झाली असून भक्तांनी उत्साहाने सहभागी होऊन मंदिराच्या उभारणीसाठी विशेष श्रद्धा दाखवली आहे उपमुखत्यार श्रीदेवी भगवती रावणनाथ तदानुसांगिक देवालय समिती आमचे सगळे भाविकांचे आणि भक्तगणांचे पेडण्याचे देवस्थान तर्फे पेडण्याच्या पुन्हा शुभेच्छा ही पुन्हा पळतात आणि वडल्या प्रमाणात लोक येतात जे एक भूतनाथाचे तरंग असतात ते भूतनाथाचे तरंग एक डोंगर महाराजांच्या दिशेन वयता आणि थंय एक त्या देवाक दिसता एके रातीन आणि एका वातीन देऊळ जाय ती विषय काय सर तुमचे म्हणणे बरोबर असा म्हणजे हे परंपरे आम्ही ऐकत आयला आणि लोक तसे उलयत असतात आणि आख्या एक असा ना म्हणना तुम्ही सुद्धा पहिला असता की भृद्धनाथाच्या पठाराचे भूतनाथ आदिनाथ आणि ब्रामण्य पाषाणं असतात आणि वडले फातर तसे असा आणि मोठके दिसतात लोकांचे देवूळ बांधूक घ्या म्हणून आणि त्यांना ते पांडव आयल्ले पांडवांनी ते देवूळ बांधला प्रयत्न केला देवांनी त्यांना सांगले एका रातीन आणि एका वातीन बांधून दियात म्हणून आणि देवच मागीर कोम्याच्या रूपात आयलो आणि सकाळी आरवल आणि ते सोडून नाही सोडून गेले ते असे विषय तकलेला आख्या एक असे पण आमच्या देवस्थान एक अशी आम्ही मांडू शकतो एक बाजू की भुतनाथाच्या पठाराचे ते हे असं स्थान असा ही तरंगा रेवळनाथ आणि थंय पर्यंत वचू शकना आणि एका रात्री कसे असतं आज पुला पाडवं फाल्या जाऊन जाय पण थंय वचू वेळेचे बंदर असा म्हणून कसे असा अजून पारंपारीक त्या थरळ जागे गेल्यानंतर रवळनाथ भरनात फेरो मारता आणि त्या डोंगरा दिसत धावत सुट्टा धावतो ते म्हणतात <सथाँगा> एका रातीन एका वातीन देऊळ बांधून दी कसे काय म्हणना तुम्ही जर आयुक्त तू ते म्हणतात नेमाच्या नेमार येलोय गावचा बरा करतोय भालचा बरा करतोय गाव राख सुखी राख थोय असे सांगता आणि तो वापस येतात त्याच्यात आम्ही सगळे हय साहेबाय साहेब करता तर असं एक अपभ्रंश झाला की तो एका तो म्हणे ना आपण देऊळ जा आणि ह्यातून जाता मागील अपभ्रंश लोक माहिती काय म्हणतात पेंडे कार देवा दे फटीतात मरे बांदू साहेब बांदू आम्ही बांदू म्हणना आम्ही हय हो साहेब म्हणतात असो तो ह्या असा पण आमकाय बरे असतात की त्या निमित्तानं थंसर हजारो लोक असतात त्यांच्या उत्सवा असतात किंवा आज गुन्हा रागान वेटलो आम्ही पळतले पण एक तू बऱ्यापैकी कार्यक्रम जाता जाऊचो आमचे असे काय म्हणणे ना की असे चालू राहूचे नमस्कार आम्ही सगळ्यांचे स्वागत करतात आणि येवकारही देतात ज्या वाठारान आम्ही आसात ते वाठार म्हळ्यार श्री भुदनाथ आदिनाथ देवाचे पवित्र स्थळ आसा आणि डोंगर माळ्या ज्या वाठारांत आय टी आय आय टी आयच्या फाटल्या डोंगर माळ्या रानांचे हे देवाचे स्थळ आसा आणि ज्या वेळार आमची पेडण्याची फेमस पुनव साजरी जाता त्या वेळार थंयसर श्रीदेव रवळनाथ आणि श्रीदेव भुतनाथ ह्याची दोन तरंगा सजलेली असतात सजवलेली असतात आणि आय म्हणजे अर्थात फाल्या ज्या वेळेला पहाटे ज्या वेळ ही दोनही तरंगा नाचत गाजत मुखार त्या त्यावेळे जे भूतनाथचे एक तरंग असतं ते भुतनाथचे तरंग डोंगर महाराणाच्या दिशेन आ, सुसाड वेगान येतात ह्या विषयी जायते प्रतिक्रिया असतात जाई जाय विषयी कथा असख्यायिका ज्या वेळार भुतनाथ देवाक एका रातीन आणि एका वातीन देऊळ बांधून घेऊचे असतात किंवा दिवचे असतात ज्या वेळार पुनव साजरी जाता त्या वेळार जे भूतनाथाचे तरंग असतात ते एक तरंग अवसारी पुरुष हे सायटीन घेऊन धावता आणि वेळार जे आमचे भक्तगण असुयेत जे महाजन असुयेत त्यावेळेस त्या देवाची समजूत काढतात बांतू साहेबा बांतू सायबा ह्या शब्द ज्या देवाच्या देवच्या कांात पडतात वेळार भुतनाथ देवाचे जे तरंग असतात ते, ते माघारी फिरतात आणि मागीर जे रवळनाथाचे तरंग असतात आणि भुतनाथाची जी दोनही तरंगाचे जे मिलन असतात दोघांचे जे, जे मेळपाची जी एक वेगळ्या प्रकारची एक उत्सव असतात तो पळव हजारांनी लोक त्या वाठारात उपस्थित असतात भुतनाथाच्या देवळाची आजपर्यंत खैसरच पूर्ण आकृती झाली ना हांगासर आम्ही पळयतात जे दोन स्टॅच्यू कसे असतात स्टोन दवरलेले असतात ते भूतनाथाचे असे मानतात आंगर दर वर्सा एक सार्वजनिक जत्रोत्सव जाता पूण देवूळ बांधपचे आयज मेरेन कोणाकूत यश आले ना बांदू सायबा बांदू सायबा हाचो वेगळोय अर्थ शकता की देवानुच ते बांधून मनशां मनशांकडे एके रातीन एके रात एके वातीन देवूळ उभारपाक आता तरी शक्य ना ज्या वेगळ्या पद्धतीची जी आख्यायिका असा किंवा महाजनांचो जे देवाक परत आश्वासन दिता की बांधू साहेबा म्हणजे देवानूच हे दे बांधून घेवपाचे आणि ही पुनो पळोवपाक हजारांनी आणि लाखांनी पेक्षा लोक भक्तगण पुनये येतात भुतनाथाचे तरंग ज्यांना डोंगर महाराणाच्या दिशेन येतात ते पळोवपाक जे वेगळे आकर्षण असतात आणि जी गर्दी असतात त्या गर्दीतल्या लोक किती करतात भुतनाथाचे तरंग ते पळयतात आणि मागीर जन्ना महाजन म्हणा किंवा भक्तगण एक ठोस आश्वासन दिता की बांतु साहिबा मागीर भक्तांची जी मागणी असा ती मान्य करता आणि परत माघारी फिरता अशी एक आख्यायिका असा पेडणे महालातला जी पुनव कोजागिरी पुनव साजरी जाता ती वडा संख्येन लोक असतात पण फाटल्या काही महिन्या पहिली ज्यांना आपले मे महिन्यात ज्यांना हांगर शिरगाव लयरायची जात्रा झाली आणि थंयसर एखादी दुर्घटना घडलेली ती दुर्घटना आमच्या पेडण्यान पुजेक घडची न्हू हाचे खातीर आमचे पेडणे उपजिल्हाधिकारी शिवप्रसाद नाईक आणि हगळ्या सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांची एक मुखेल बैठक घेऊन तांकां वेगवेगळ्यो आदेश दिलेले असतात सूचना दिलेले असं दुर्घटना घडची न्या खातीर पोलिसू वडा प्रमाणात बंदोबस्त दवरलेलो असा आम्ही पळयता देवस्थान समितीही आपल्या पद्धतीने काम करता उत्सव बरे जावचो ह्या खातीर तांचो यत्न असता पण भूतनाथ देवाक एके रातीन एके वातीन आता पळोवया केन्ना तरी मंदिर तयार जातले काय परत जेव्हा पुनावेतली त्यांना हेच शब्द त्यांना ऐकू येतले की काय की वेगळी आख्या असू शकता की काही महाजनांचे म्हणणे असतात की भूतनाथ आम्ही केन बांतू साहेबा बू साहेबा किंवा बांधून देऊळ असे सांगनात वेगळेच किती तरी पण काही लोकांनी ताचो अर्थ वेगळं काढला असे त्यांचे म्हणणे असं आम्ही त्यांच्याकडेही संवाद साधूया आणि पळूया नक्की भूतनाथाच्या मंदिराविषयी किती त्यांचे म्हणणे असा ते हा निवृत्ती शिरोडकर